महायुतीचं सरकार या 14 कोटी जनतेने प्रचंड यशात निवडून आणलेलं आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजीच्या नेतृत्वावर मोठा विश्वास या मतदारांनी ठेवला, अभिनंदन त्यासाठी आहे. महायुतीच्या सरकारवर विश्वास ठेवताना मान्य देवेंद्रजी, मान्य एकनाथ शिंदेजी, मान्य अजितदादा पवार, मान्य रामदास आठवलेजी, महायुतीतले सर्व पक्ष यांना भरभरून आशीर्वाद दिला. अभिनंदन आणि धन्यवाद त्यासाठी आहे. हा प्रस्ताव maharashtra च्या धन्यवादाबरोबर मतदारांनी जो चोखंदळपणा दाखवला त्या चोखंदळपणाचा सुद्धा आहे. मतदारांचं आणि जनतेचं अभिनंदन करावं याची असंख्य कारण आहेत. मोठी यादी आहे. मर्यादित वेळ असल्यामुळे मला असं वाटतं, जरा थांबा, की या ठिकाणी याचं विश्लेषण करायचं झालं तर या असंख्य योग्य कारणामध्ये सुद्धा चार महत्वाची कारणं हे तुम्हाला आम्हाला लक्षात येतात. समस्त maharashtraतील मतदारांचं धन्यवाद या चार गोष्टींसाठी केलंच पाहिजे. पहिला मुद्दा आहे.
Zee 24 Taas.